फिल्म इंडस्ट्रीबद्दल आपल्याला खूप उत्सुकता असते आणि क्रेझही, पण मग यात यायचं कसं? तुम्हालाही हा प्रश्न पडलाय का? मग शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी प्रियंका, VASHILAमध्ये आपलं स्वागत. फिल्म इंडस्ट्रीमध्ये कसं यायचं तर हे तुम्हाला कोणत्या विभागात काम करायचं आहे यावर ठरतं आणि मग त्यानुसार त्याचं शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ अभिनय, दिग्दर्शन, पटकथा लेखन, cinematography, editing, sound design, V F X आणि अजून बरंच काही. तर सगळ्यात पहिले जर तुम्हाला अभिनय म्हणजे ॲक्टिंगमध्ये रस असेल तर त्यासाठी तुम्हाला अभिनयाचे कोर्स, थिएटर वर्कशॉप्स करावे लागतील. तसंच बॅचलर्स इन परफॉर्मिंग आर्ट्स किंवा ड्रामा हे कोर्स पुण्यात एफ टी आय आयमध्ये तुम्ही करू शकता. तर N S D National School of Drama Delhi, Whistling Woods Mumbai, त्यानंतर berry John acting studio Mumbai आणि दिल्ली दोन्ही ठिकाणी याच्या शाखा आहेत. किंवा मुंबईतील खाजगी acting classes, Actor Prepares, Anupam Kher's institute ही काही विद्यालये आहेत जिथे तुम्ही ॲडमिशन घेऊन फिल्म इंडस्ट्रीचं ज्ञान घेऊ शकता. यासोबतच अजून बरीच इन्स्टिट्यूट आहेत जिथे फिल्म इंडस्ट्रीचं शिक्षण दिलं जातं. दुसरं म्हणजे दिग्दर्शन, डायरेक्शन. यासाठी तुम्हाला फिल्म डायरेक्शनचे डिप्लोमा किंवा डिग्री कोर्सेस आहेत. बॅचलर्स किंवा मास्टर्स फिल्म मेकिंगमध्ये करावं लागेल. यासाठी तुम्ही पुण्यातील एफ टी आय आय किंवा M I T School of Film and Television, तसेच कोलकात्याचे Satyajit Ray Film and Television Institute S R F T I, मुंबईचे विस्लिंग वुड्स या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तिसरं म्हणजे पटकथा लेखन, ज्याला स्क्रीन रायटिंग असं आपण म्हणतो. यासाठी तुम्हाला क्रिएटिव्ह रायटिंग किंवा स्क्रीन रायटिंग कोर्सेस करता येतील. तसंच तुम्ही मास्टर्स इन स्क्रीन रायटिंग जे एफ टी आय आयमध्येही उपलब्ध आहे, मुंबईचं विस्लिंग वुड्स, तसेच ऑनलाईन कोर्सेस आहेत. कोर्सरा, उडुमी या स्क्रिप्ट रायटिंग संस्थांमधूनही तुम्ही शिक्षण घेऊ शकता. त्यानंतर छायाचित्रण म्हणजे सिनेमॅटोग्राफी शिकण्यासाठी डिप्लोमा आहे, सिनेमॅटोग्राफीमध्ये डिग्रीही आहे. याचं शिक्षण तुम्ही F T I I Pune, S R F T I Kolkata, Whistling Woods Mumbai इथूनही घेऊ शकता. जर तुम्हाला editing, sound, V F X यासारख्या टेक्निकल विभागात काम करायचं असेल तर तुम्हाला डिप्लोमा किंवा degree courses F T I I, S R F T I, Zee Institute of Creative Art Zica, Maya Academy of Advance Cinematics म्हणजेच मॅक. आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणत्या विभागात जास्त रस आहे आणि फिल्म इंडस्ट्रीच्या कुठल्या विभागांबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.